ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणासाठी दूधगंगेतून हजारो लिटर पाण्याची उचल, ऐन उन्हाळ्यात दूधगंगा नदीच्या पाण्यावरती डल्ला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे रुंदीकरणाचं काम कोगनोळी फाटा ते निपाणीपर्यंत मोठ्या जोमाने सुरू असल्याचे दिसून येत आहे. या कामासाठी दूधगंगा नदीतून हजारो लिटर पाण्याची उचल केली जात असून यामुळे ऐन उन्हाळ्यात दूधगंगा नदीच्या पाण्यावरती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून डल्ला मारल्याची चर्चा आता राजरोसपणे सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सध्या कोगनोळी दूधगंगा नदीपासून मल्लय्या डोंगरापर्यंत रस्ता रुंदीकरणाचं काम जोमाने सुरू आहे. या कामासाठी रस्त्यावरती पाणी शिंपडणं अत्यावश्यक आहे. याकरिता दूधगंगा नदीतून सुमारे 20,000 लिटरपेक्षा जास्त क्षमता असणारे ट्रक दिवसातून 4 ते 5 पेक्षा जास्त वेळेला लाखो लिटर पाण्याची उचल करत आहेत. हे पाणी रस्त्यावरती शिंपडण्यासाठी वापरले जात आहे. दूधगंगा नदीवरती स्पेशल जनरेटरची व्यवस्था करून विद्युत पुरवठा खंडित जरी असला तरीही कोणताही परिणाम होऊ न देता या दूधगंगेच्या पाण्याची उचल केली जात आहे. एकीकडे उन्हाळ्यामध्ये लोकांना पिण्यासाठी पाण्याची कमतरता भासू नये म्हणून शासन स्तरावर दूधगंगा अथवा वेदगंगा नदीवरील पाणी उपसा बंदीच्या दृष्टीने योग्य ते नियोजन करताना दिसत आहे, तर दुसरीकडे मात्र अशा प्रकारे हजारो लिटरचं पाणी उचल केलं जात आहे. आता वास्तविक पाहता या पाण्यासाठीचा कर भरणा किंवा त्याची योग्य ती परमिशन घेतलेली आहे की नाही या संदर्भात संबंधित ट्रक चालक व विभागाशी संपर्क साधला असता समर्पक उत्तरे देण्यात आलेली नाही. ट्रक चालकाने आम्ही फक्त कामगार आहोत, आम्हाला नदीतून पाणी आणण्याची सूचना दिलेली असल्यामुळे आम्ही इथून पाणी उचल करत असल्याचं बोलताना सांगितलं. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आप्पाचीवाडी फाटा येथील आमच्या केंद्राशी संपर्क साधावा असंही यावेळी सांगण्यात आलं. एकंदरीत अनेक गावांमध्ये सध्या पाण्याची मोठी कुचंबणा होताना दिसत आहे. काही गावांमध्ये तर 8 दिवसातून एकदा पाणी येताना दिसत आहे. दूधगंगा नदीवरती कर्नाटक व महाराष्ट्रातील सुमारे अर्धा शेकडाच्या वरती गावे पिण्याच्या पाण्याकरिता अवलंबून आहेत. पावसाने जर अद्याप आपली उपस्थिती दर्शवली नाही, दूधगंगा नदीला विद्युत पुरवठा कमी असल्याकारणाने पिके वाळत आहेत. लोकांना पिण्याच्या पाण्याची मोठी त्रिधा तिरपीट उडत आहे. असं असताना दूधगंगा नदीतील पाण्यावरती हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून जो डल्ला मारला जातोय तो कायदेशीररित्या योग्य आहे का, याबाबत उलटसुलट चर्चा असून यापूर्वी मात्र खाजगी विहीर मालक किंवा बोर चालकांच्याकडून गतवेळी रस्ता रुंदीकरणाच्या वेळी पाण्याचा वापर केला जात होता, असंही काही शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. एकंदरीत सध्या ऐन उन्हाळ्यामध्ये दूधगंगा नदीच्या पाण्यावरती अशा प्रकारचा होणारा उपसा थांबवण्यात यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांच्यासह नागरिकांमधून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.